संजीवनी युवा प्रतिष्ठानच्या कोपरगावातील युवा सेवकांनी शिवनेरीकडे प्रस्थान केलं नेहमीच सामाजिक उपक्रमामध्ये अग्रेसर असणारं संजीवनी युवा प्रतिष्ठान हे आगळ्या वेगळ्या उपक्रमांनी नावाजलं जातं युवा नेते विवेक कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली शेकडो युवकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ किल्ले शिवनेरी येथे स्वच्छता मोहीम राबवण्यासाठी प्रस्थान केलं असून यासाठी शुभेच्छा देण्यास संजीवनी महिला बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका कोल्हे अमृत चेअरमन पराग संधान भाजप शहराध्यक्ष दत्त काल फकीर महम्मद पहिलवान आदींसह मोठ्या प्रमाणात युवासेवक उपस्थित होते आठ तारखेला प्रस्थान झालं असून नऊ तारखेला सकाळी सर्व युवासेवक शिवनेरी किल्ल्यावर स्वच्छता मोहीम राबवणार असून गडकिल्ल्यांची किल्ल्यांची स्वच्छता ही आपल्या अस्मितेची जपणूक असल्याचा संदेश आपल्या कार्यातून देणार आहेत यापूर्वीही संजीवनी युवा प्रतिष्ठाननं गडकिल्ल्यांची स्वच्छता मोहीम राबवली होती त्याच उपक्रमाचे बहुसंख्य युवकांनी अनुकरण करत पुन्हा एकदा शिवनेरी किल्ल्यावरती जाण्यासाठी उत्साहाच्या वातावरणामध्ये हजेरी लावली होती याप्रसंगी रेणुका कोल्हे यांनी मनोगत व्यक्त केला नमस्कार सर्वप्रथम आज जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने मी सर्व माता भगिनींना खूप खूप खुँँँ शुभेच्छा देते आमच्या संपूर्ण कोल्हे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देते आज आपल्या कोपरगावात अतिशय स्तुत्त उपक्रम संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि कोपरगावचे युवा नेते आदरणीय विवेक भैया कोल्हे साहेब यांच्या माध्यमातून होत आहे अडीचशे युवक आपल्या कोपरगावातनं आज शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि तिथे भव्य अशी स्वच्छता मोहीम तिथे राबवली जाणार आहेत हे सर्व युवक शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून विवेक भैयांसोबत शिवनेरी गडावर जाणार आहेत आणि एक सामाजिक बांधिलकी म्हणून हे सगळेजण तिथे स्वच्छता मोहीम राबवणार आहेत या आधी देखील अशी स्वच्छता मोहीम ही गड किल्ल्यांवर झालेली आहे आणि मला अभिमान वाटतो संजीवनी युवा प्रतिष्ठानचे सर्व युवा सेवकांचा की अशा पद्धतीने चांगले उपक्रम वेळोवेळी ते राबवत असतात आज खर तर हे सर्वजण निघत आहेत मी एवढीच प्रार्थना करते की सगळेजण सुखरूप शिवनेरी गडावर पोहोचो त्यांच्या हाती हे जी मोहीम आहे ही चांगल्या पद्धतीने राबवली जाईल आणि सुखरूप हे सगळेजण घरी वापस यावेत अशी माझी इच्छा आहे सदिच्छा आहे आणि तिथून येताना शिवाजी महाराजांकडनं खूप प्रेरणा घेऊन आणि एक नवीन ऊर्जा घेऊन हे सगळे युवक येतील आणि अतिशय चांगल्या पद्धतीने विवेक भैयांसोबत पुढील त्यांचं काम चालू राहील अशी मला खात्री आहे पुनश्च सर्वांना सर्व युवकांना आणि विवेक भैयांना त्यांच्या ह्या खूप चांगल्या अशा उपक्रमासाठी मी शुभेच्छा देते धन्यवाद येस्तान मीडियासाठी प्रतिनिधी युसुफ रंगरेज कोपरगाव